श्री क्षेत्र पंढरपुरात आज लाखो भाविकांच्या उपस्थितीत कार्तिकी एकादशी साजरी झाली. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा करण्यात आली. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना नामदार शिंदे यांनी राज्यातील कष्टकरी गोरगरीब वर्गासह शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी विठुरायाला साकडं घातल्याचं सांगितलं. तसंच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती विकासाच्या मुद्द्यावर लढणार असल्याचं सांगितलं. श्री क्षेत्र पंढरपूरमध्ये दरवर्षी आषाढी आणि कार्तिकी एकादशीला लाखो वारकरी भाविकांची मांदियाळी जमते. आषाढी नंतरची सर्वात मोठी एकादशी म्हणून कार्तिकी एकादशीकडे पाहिलं जातं. यावर्षी 3 लाखापेक्षा अधिक भाविक पंढरपुरात दाखल झालेत. प्रथेप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज विठ्ठल रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा झाली. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना नामदार शिंदे यांनी राज्यातील कष्टकरी गोरगरीब वर्गासह शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी विठुरायाला साकडं घातल्याचं सांगितलं.
कार्तिकी एकादशीच्या खरं म्हणजे इथं आल्यानंतर एक वेगळी अनुभूती, वेगळं समाधान या ठिकाणी आल्यानंतर मिळतं. कार्तिकी एकादशी निमित्त पांडुरंगाची विठू रखुमाईची पूजा करण्याचा मान संधी मिळाली. मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि आज पांडुरंगाकडे एवढंच साकडं घातलं की आपला बळीराजा संकटात आहे. आता नोव्हेंबरमध्ये देखील पाऊस पडतोय आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालंय. शेतीचं पूर्ण वाहून गेली, जमीन खरडून गेली, दुभती जनावरं वाहून गेली, घरांची पडझड झाली. पांडुरंगाकडे शेतकरी, कष्टकरी, वारकरी, आमच्या लाडक्या बहिणी सगळ्यांच्या जीवनामध्ये सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस येऊ दे. महाराष्ट्रावरचं सगळं संकट दूर होऊ दे, सगळी अरिष्ट दूर होऊ दे आणि महाराष्ट्र कायम सगळ्या क्षेत्रामध्ये नंबर 1 राहू दे. दुसरं आमचं काय मागणं नाही.
सर्व विरोधी पक्षांनी एकत्र येऊन काढलेल्या सत्याचा मोर्चा किती प्रभावी ठरणार यावर नामदार शिंदे यांनी फारसं भाष्य केलं नाही, पण विरोधकांची टीका आणि आरोपांना महायुती सरकार विकास कामातून उत्तर देत आहे असा खुलासा नामदार शिंदे यांनी केला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती विकासाच्या मुद्द्यावर लढणार आणि जिंकणार असा विश्वास त्यांनी बोलून दाखवला.
आणि आता देवेंद्रजी आणि आम्ही ही आमची सेकंड इनिंग सुरू झाली आहे आणि लोक कामाला मत देतात, कामाला महत्त्व देतात, जे विकासाला महत्त्व देतात. आणि आमचा अजेंडा जो आहे, आमचा अजेंडा एकदम क्लिअर आहे, डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट. त्यामुळे विकास हाच आमचा अजेंडा आहे आणि म्हणून त्याच्यावर आम्ही पुढे जातोय. आणि आज खरं म्हणजे मी काही राजकीय बोलू इच्छित नाही.
राज्यातील आपत्तीग्रस्तांना अटी आणि शर्थी बाजूला ठेवून मदत करण्याची महायुती सरकारची भूमिका आहे. येत्या जूनमध्ये शेतकरी कर्जमाफीचा निर्णय होईल, असंही नामदार शिंदे यांनी सांगितलं.